OBC नेते लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांनी जालना जिल्ह्यातील वडीगोद्री येथे बेमुदत उपोषण सुरू केले आहे. ओबीसी आरक्षणाला धक्का न लागू नये या मागणीसाठी सुरू असलेल्या आंदोलनास आता हिंसक वळण लागले आहे. परळी तालुक्यातील सिरसाळा येथे ओबीसी बांधवांना आक्रमक झाले आहे. परळी बीड महामार्ग रोखण्यात आले आहे. महामार्गावर टायर पेटवत ओबीसी कार्यकर्त्यांनी रस्ता रोको केले. यावेळी जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली आहे.
ओबीसी एकजुटीचा, हाके साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। जानकर साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। हाके सर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। कडलकर साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। भुजबळ साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। अमर रहे, अमर रहे। ओबीसी एकजुटीचा।
परळी शहरातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक ताजा घडामोडी जाणून घेण्यासाठी परळी लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.